राज्यातील मत्स्य व्यवसायासाठी लागणारे मत्स्यखाद्य सध्याच्या घडीला राज्याबाहेरून आयात करण्यात येतं. त्यामुळे राज्यातील मत्स्यखाद्य उत्पादकांवर अन्याय होऊन त्यांना आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागतंय. ही बाब लक्षात घेऊन स्थानिक उत्पादकांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि गुणवत्तेवर प्रभावी नियंत्रण ठेवण्यासाठी मत्स्यखाद्य खरेदी संदर्भात मत्स्य व्यवसाय विभागाकडून नवीन मार्गदर्शक सूचनांचं परिपत्रक काढण्यात आलंय, अशी माहिती मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणेंनी दिली आहे.
आमचे आयुक्त मत्स्य व्यवसाय यांच्या माध्यमातून 24/7/2025ला हे परिपत्रक आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आणि महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या मत्स्य व्यवसायाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं असं परिपत्रक आम्ही जाहीर केलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जे मत्स्य खाद्य, फिश मील ज्याला आपण म्हणतो, आपण उदाहरण कुठल्याही तलावामध्ये बटुकली मासे सोडले, त्यांना लागणारं जे खाद्य आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये राज्यबाहेरील काही कंपन्यांकडून आजच्या घडीला आयात केलं जात होतं. उदाहरण आंध्र प्रदेश असो, उदाहरण बेंगाल असो, तिथून मोठ्या प्रमाणामध्ये आयात केलं जात होतं. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या राज्यामध्ये असलेले जे मत्स्य खाद्य निर्माण करणाऱ्या ज्या कंपन्या होत्या, ज्या महाराष्ट्राच्या पातळीवर काम करणाऱ्या ज्या कंपन्या होत्या, त्यांच्यावर अन्यायही व्हायचा. त्यांचा जो उत्पादन होतं ते उत्पादन केल्यानंतर पण त्यांना त्याला चांगल्या पद्धतीने गिराईक किंवा चांगल्या पद्धतीने विकले जात नव्हतं आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातल्या असलेल्या ह्या अशा ज्या कंपन्या होत्या त्यांना कधीकधी उपासमारीची वेळ असो किंवा मोठ्या प्रमाणामध्ये तोट्यात जायचे. आमच्या ह्या एका परिपत्रकामुळे आता महाराष्ट्रातल्या असलेल्या ह्या ज्या मत्स्य खाद्य सप्लाय करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत, जे उद्योग आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दालनं उघडे होतील. खऱ्या अर्थाने त्यांना ताकद उभी राहील. ज्यांना कोणाला मत्स्य खाद्य घ्यायचं आहे त्यांचं पहिलं प्राधान्य ह्या महाराष्ट्राच्या कंपन्या असतील आणि म्हणून ह्या पद्धतीच्या परिपत्रकामुळे एका बाजूला आमच्या स्थानिक मत्स्य खाद्य उत्पादन करणाऱ्या कंपन्यांचा फायदा होणारच, रोजगाराचाही मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल, कारण का त्यामुळे आता महाराष्ट्रातले मोठ्या प्रमाणात अशा कंपन्या निर्माण होण्याची सुरुवात होईल, त्यांना चालना भेटेल, त्यानिमित्ताने महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना नोकऱ्या भेटतील आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा ह्या बाहेरच्या कंपन्याची जी एक मोठी लॉबी होती त्या लॉबीमुळे स्थानिक लोकांना न्याय भेटायचं नाही महाराष्ट्रातल्या, त्याही गोष्टी आता ह्या निमित्ताने बंद पडतील, त्याला म्हणजे नियंत्रण आणलं जाईल आणि ह्या एका परिपत्रकामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मच्छीमार बांधवांना फायदाही होईल आणि त्यांच्या उत्पादनामध्ये फरकही होईल. अशा पद्धतीचं परिपत्रक आमच्या मत्स्य खात्याने जे काढलं होतं त्या आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत ती माहिती जावी या दृष्टिकोनातून आजचा ही पत्रकार परिषद मी बोलवलेली होती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.